नमस्कार मित्रांनो, लोकसभेची निवडणूक चालू झालेली आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही तुमचा मतदानाचा अधिकार चांगल्या प्रकारे बजावत असाल. आता प्रश्न असा आहे की तुम्ही लोकसभेमध्ये मतदान कोणाला करता आहात, कोण्या पक्षाला करता आहात, हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. हा तुमच्या बौद्धिक क्षमतेशी निगडीत झालेला प्रश्न असू शकतो. परंतु विनंती अशीच आहे की ज्याही पक्षाला, ज्याही व्यक्तीला तुम्ही मतदान करत आहात त्या व्यक्तीचं प्रस्थ बघून किंवा व्यक्तिपूजा म्हणून तुम्ही मतदान करू नका. तर लोकशाही वाचवायला तुम्ही अशा व्यक्तीला मतदान करा की जो व्यक्ती येणाऱ्या 5 वर्षामध्ये तुमच्या ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या पूर्ण करू शकेल का, तुमच्या मुलांना शिक्षण देऊ शकेल का आणि या 5 वर्षांमध्ये तुमचा आणि तुमच्या मुलांचा विकास करू शकेल का. याच मुद्द्यांवरती ही निवडणूक असावी. आणि मुळातच आजचा जो भारतीय मीडिया आहे हा कुठल्या दिशेला जात आहे हे तुम्हाला माहीत आहे आणि म्हणून मीडियाने जी दिलेली माहिती आहे त्यावरती लक्ष न देता तुम्ही सद्विवेक बुद्धीने विचार करा. तुमच्या मतदारसंघामध्ये कोण चांगल्या प्रकारे काम करू शकतो त्यालाच तुम्ही मतदान करा. या लोकशाहीच्या उत्सवासाठी सर्वांना शुभेच्छा. आणि जाता जाता व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून नक्की जा. यानंतर मी जो व्हिडिओ घेऊन येतो आहे तो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असेल, तो म्हणजे सोशल मीडिया आणि त्यांचा वापर. तर मित्रांनो, इन्फो मराठी या चॅनलवरती तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.